नमस्कार. Law of attraction किंवा manifestation आमचं यशस्वी होत नाही म्हणावं तसं, किंवा लवकर यश मिळत नाही आम्हाला, त्याचबरोबर आम्ही अजून काही केलं पाहिजे का, याविषयी अनेक प्रश्न कमेंटच्या माध्यमातून येत असतात आणि आपल्याला असं वाटतं की या गोष्टी काम करत नाहीत. खरंच ह्या गोष्टी काम करतात का? तर मी तुम्हाला हो असं उत्तर देईल. यामध्ये होतं असं की आपली जी काही पॉझिटिव्ह थिंकिंग आहे ती तर वाढत जातेच आणि आपण जो विचार सारखा सारखा करतो ना चांगला, तोच विचार आपल्यासमोर येत असतो. तरी देखील आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन गोष्टी अशा पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण जे युनिव्हर्सला, देवाला जे सांगतो आहे ती गोष्ट पूर्ण होणार आहे, लवकरात लवकर होणार आहे. त्यापैकी पहिली गोष्ट अशी आहे का तुम्ही जे काही उपाय करत आहात, तुम्ही जे काही वाक्य म्हणत आहात, तुम्ही ज्या देवाला किंवा युनिव्हर्सला जे काही सांगत आहात त्याच्यावरती पूर्ण श्रद्धा ठेवा, पूर्ण विश्वास ठेवा. माझं काम होणार आहे आणि होणारच आहे हा विश्वास मात्र तुम्ही नक्की ठेवा. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण काही दिवस त्या गोष्टी करतोय, नंतर असं वाटतं की अजून होत नाही, मग आपला जो काही विश्वास आहे तो कमी कमी होतो, आपली इच्छा होत नाही आहे सगळं करण्याची. आणि याच दरम्यान आपला आपल्या स्वतःवरचा, देवावरचा किंवा युनिव्हर्सवरचा जो काही विश्वास आहे तो डळमळीत होतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की या गोष्टी नाही तर आपण ह्या गोष्टी करून बघूया. पण एक आवर्जून सांगेल की तुम्ही जी गोष्ट करत आहात ती करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, तुम्हाला एक ना एक दिवस यश मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे खर्च करायची गरज नाही आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कुठले वेगळे एफर्ट्स घ्यायचे नाही आहेत. फक्त युनिव्हर्सला आणि देवाला त्या गोष्टी सांगायच्या आहेत ज्या तुम्हाला अपेक्षित आहेत किंवा ज्या गोष्टी तुम्ही तुम्हाला असं वाटतंय की ह्या घडल्या पाहिजे, नक्की घडणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण वाक्य काय बोलतो आहोत. श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही हे वाक्य बोला, यासारखे व्हिडिओ आपण बनवलेले आहेतच. स्क्रिप्टला फार महत्त्व आहे. आपण जे वाक्य बोलतो law of attraction मध्ये, manifestation मध्ये किंवा आपल्या देवासमोर, हे वाक्य अतिशय महत्त्वाचे आहेत की आपण वाक्य काय बोलतोय. एक उदाहरण तुम्हाला देतो की आपल्याला दोन माइंड आपल्या सर्वांना माहिती आहे, सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड. आपण ज्या वेळेला एखादं वाक्य बोलतो तेव्हा ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ती फिट होत असते आणि आपलं सबकॉन्शियस माइंड जेव्हा कधी ओपन असेल त्यावेळी ती गोष्ट एक्सेप्ट करतं. पण सबकॉन्शियस माइंडपर्यंत जाण्यासाठी कॉन्शियस माइंडच्या माध्यमातून जावं लागतं आणि आपल्या कॉन्शियस माइंडला भरपूर प्रश्न पडतात. मला श्रीमंत व्हायचं आहे हे सबकॉन्शियस माइंडला सांगण्याच्या अगोदर कॉन्शियस माइंडमध्ये कसं, मला दर महिन्याला एक लाख रुपये पगार आहे, कॉन्शियस माइंडमध्ये कसं? त्यासाठी तुम्ही कॉन्शियस माइंडला खुश करून, मी तसं म्हणेल, तर कॉन्शियस माइंडचा देखील विचार करून तुम्ही सबकॉन्शियस माइंडला आणि या युनिव्हर्सला तुम्हाला काही ऑर्डर द्यायची आहे. त्यामुळे कोणताही विकल्प म्हणजे ऑप्शन्स आपल्यासमोर असणार नाहीत.
एक उदाहरण देतो की आपण असं जर म्हणतोय, जो काही माझा व्यवसाय आहे त्याच्यामधून एक लाख रुपये पगार मिळणार आहे किंवा एक लाख रुपये मला उत्पन्न होणार आहे. कॉन्शियस माइंडमध्ये कसं? ओके, तर मग मी मेहनत करेल. मग मेहनत कशा प्रकारे करशील? मग तुझा कोणता व्यवसाय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अगोदर कॉन्शियस माइंडला द्यावी लागतात आणि मग ते सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि या युनिव्हर्समध्ये त्या गोष्टी एक्सेप्ट होत असतात. त्यासाठी स्क्रिप्ट तुम्ही लिहा, काय लिहायची आहे ती आणि स्क्रिप्ट कशी लिहायची याविषयी देखील आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. पण आधी ह्या व्हिडिओसाठी अगदी सोपा एक उपाय आपण पाहणार आहोत. काय लिहायचं आहे? माझा व्यवसाय आहे. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा आपण असं समजूया की त्याचं हॉटेल आहे. माझं हॉटेल हे पुण्यामध्ये आहे, मी तिथे मेहनत करतो, भरपूर कस्टमर माझ्याकडे आहेत आणि माझं इन्कम दर महिन्याला एक लाख रुपये आहे. एवढं तुम्ही दररोज म्हणायचं आहे. आपण काय करतो की आपण हे पण मागतो, हे पण मागतो, हे पण मागतो आणि त्यामुळे नक्की कळत नाही या युनिव्हर्सला की नक्की काय याला याची इच्छा पूर्ण करू. त्यामुळे एकच इच्छा सुरुवातीला मागून बघा. तुमची ती इच्छा पूर्ण झाली का तुम्ही दोन इच्छा मागा, तीन इच्छा मागा, कारण की मला माहिती आहे की आपल्या मानवाच्या इच्छा ह्या कधीही संपत नसतात, त्या वाढतच राहणार आहेत. त्यामुळे या दोन गोष्टींवर तुम्ही फोकस करा. एखाद्या जाणकार व्यक्तीकडून हवं तर पैसे देऊन तुम्ही ती वाक्य तयार करून घ्या की मी करतोय ते बरोबर आहे का म्हणून, तर तुम्हाला जाणवेल का ती स्क्रिप्ट तुमचं काम करते आणि शंभर टक्के काम करणार आहे. मी खूप वेळेला अनुभव घेतलेला आहे. त्याचबरोबर एक अजून एक गोष्ट सांगायची आहे की आपण असं ऐकतो, पाहतो, वाचतो की ऋषीमुनींनी, संतांनी, एखाद्या भक्तांनी देवाची उपासना केली आणि देव प्रसन्न झाला. का झाला? कारण की त्यांनी उपासनेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकल्प म्हणजे ऑप्शन्स ठेवलेलं नव्हतं. त्यासाठी ध्रुव बाळांनी अशा प्रकारे नामस्मरण केलं की त्याला अढळ स्थान मिळालेलं आहे. म्हणून आपल्या पूर्वजांकडून ही गोष्ट फार शिकण्यासारखी आहे की तुम्ही जे काही करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कोणताही विकल्प ठेवू नका, तुम्हाला यश मिळणार आहे. दिनांक अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत श्रीमद भागवत पुराण हे झूमवरती लाईव्ह होणार आहे आणि अशा प्रकारचे अनेक त्याच्यामध्ये उपाय असतील किंवा आपल्या पूर्वजांनी आपल्याला काय काय दिलेलं आहे या सर्व गोष्टीचा उलगडा देखील या माध्यमातून होणार आहे. जर कोणाला हे ऐकायचं असेल तर झूम लाईव्ह आहे रात्री आठ वाजता सात दिवस. अधिक माहिती हवी असेल तर हा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर हाय पाठवा, तुम्हाला त्याची वेगळी माहिती पाठवली जाईल. पण आज ज्या गोष्टी दोन पाहिल्या त्या मनामध्ये फिक्स करा आणि बघा की लवकरात लवकर तुमचं काम शंभर टक्के पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे पॉझिटिव्हिटी जी आहे ते अधिकाधिक वाढेल आणि जेवढी पॉझिटिव्हिटी आपण देतो आहोत तेवढी आपल्याला परत मिळत असते. चॅनलला अजून सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. त्याचबरोबर आज ज्या दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवा. धन्यवाद.